राष्ट्रवीर संघ युद्धकला प्रशिक्षण संस्कृती संवर्धन या संस्थेच्या अंतर्गत दिनांक पाच मे दोन हजार चोवीस ते दहा मे दोन हजार चोवीस या पाच दिवसांमध्ये राष्ट्रवीर संघाचे शौर्य संस्कार शिबिर हंबीरराव मोहिते गोशाळा, हिंजेवाडी, पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर राष्ट्रवीर संघाचे अध्यक्ष गुरुवर्य नितीन मामा शेलार व इतर शाखेतील शाखा प्रमुख यांनी आयोजित केले होते. या शौर्य संस्कार शिबिरमध्ये शंभरपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये नाशिक, मुंबई, पेण, आळंदी, वारजे, खंडाळा अशा विविध ठिकाणचे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये नाशिकमधील चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन उत्तमरित्या अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केला.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. नमस्कार, मी पवन माळे, राष्ट्रवीर संघ नाशिक शाखा. पुण्यामध्ये शौर्य संस्कार शिबिर पाच मे ते दहा मे आयोजित केले होते. त्या शौर्य संस्कार शिबिरमध्ये नाशिकमधील चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि उत्तमरित्या ते शिबिरामधील संस्कार त्यांनी पूर्ण केलेले आहेत. त्यामध्ये मुलांना देव, देश आणि धर्मासाठी रक्षणासाठी आपण तयार केलेले आहेत. त्यामध्ये विद्यार्थी राष्ट्रवीर संघाच्या अंतर्गत युद्धकला शिकलेले आहेत, त्याचबरोबर संस्कारही शिकलेले आहेत. सकाळी लवकर उठणं आहे, त्यांना या संस्कारामध्ये सकाळी लवकर उठणं, व्यायाम करणं, देव देश धर्माची प्रार्थना करणं, रायफल शूटिंग, कराटे, त्याचबरोबर स्वरक्षण असे अनेक धडे दिलेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे अनेक खेळ पण घेतले गेलेले आहेत. त्याच्याने त्यांची बौद्धिक वाढ कशी निर्माण होईल, त्यांच्या अभ्यासामध्ये कसं लक्ष लागेल हे पण त्यांना शिकवलं जातं. त्याचबरोबर या संस्कार शिबिरामध्ये त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या लँग्वेजेस शिकवल्या गेल्या. त्याचमध्ये एक करपल्लवी लँग्वेज आहे, त्याचं मी एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला आत्ता दाखवतोय. स्वराज आपल्याला एक करपल्लवी लँग्वेजमधलं तुम्हाला दाखवेल आणि बाकीचे विद्यार्थी ओळखून दाखवतील. काय म्हटलं आत्ता? मग युक्ती, शाबास. युक्ती हा शब्द बोलला आहे स्वराज आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी ओळखून दाखवलं. हे फक्त एक उदाहरण म्हणून आपण दाखवलं. अशा वेगवेगळ्या आपण जे बोलतोय ते खुणाद्वारे त्यांना ओळखायला शिकवलेलं आहे. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना आपण तिथे शिबिरामध्ये घेतलेल्या आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या ते प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव किरण माळी. मी राघवचं पॅरेंट्स. राघव आणि इतर विद्यार्थ्यांनाही आम्ही पवन माळवी सरांच्या भरोश्यावरती तिकडे पाठवलं होतं आणि त्या शिबिरामध्ये, पाच दिवसाच्या शिबिरामध्ये ते जे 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 काही होत होतं तर सर वेळोवेळी त्याचे व्हिडिओ ग्रुपवर शेअर करत होते आणि ते व्हिडिओ आम्ही बघून खूप आनंदी झालो की मुलांना स्वयंशिस्त कशी लागली पाहिजे, मुलांना युद्ध कला कशा शिकल्या गेल्या पाहिजे, आपलं जीवन, आपलं ध्येय देव, देश आणि धर्म यासाठी आपलं असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचे संस्कार त्या पाच दिवसाच्या शिबिरातून काही प्रमाणात का होईना मुलांमध्ये त्या रुजू झाल्या. त्याचबरोबर मेडिटेशन, युद्धकला असे आपले आणि जे आपल्याकडचे जे भारतीय खेळ आहेत तर या खेळांविषयीचं ज्ञानसुद्धा सरांनी तिथे पाच दिवस त्यांना दिलं आणि जे शिबिर झालं त्या शिबिरातून आम्ही खरोखर खूप आनंदी आहोत आणि माझ्याबरोबरचे इतर पालकही त्यातून खूप नक्कीच खुश असणार आहेत.
इतके दिवस आठवण आली का नाही पोरांची?
हा, नक्कीच येणार ना, मुलांची आठवण काय येणार नाही, पण तिथे जे काही होत होतं ना तर ते बघून खूप आनंद होत होत होता की मुलं जिथे गेले तर तिथे त्यांना अगदी योग्य प्रशिक्षण मिळतंय, योग्य ज्ञान मिळतंय. जे आम्ही आमच्या व्यवसायातून बिझी शेड्यूलमधून जे मुलांना द्यायला पाहिजे ते आम्ही देऊ शकत नाही, कारण वेळेचा अभाव असतो.
हं.
पण सरांनी जे त्याच्यातून दिलंय ते आमच्या अगदी मनासारखं तिथे त्यांना ज्ञान मिळालं असं मला वाटतं.
लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. श्री राम जय श्री राम.